कसं आहे, रक्षाबंधन होतो, त्यामुळं घरातनं बाहेर पडताना राखी बांधल्याशिवाय सोडलंच नाही. त्यामुळे झाला गाडीवर जायला उशीर. तर जय श्रीराम मित्रांनो, मस्तपैकी सकाळ सकाळी मिरजला आलतो बा गाडी घेऊन. घरातनं निघताना काय पहिला राखी बांध म्हटली, मग जायचं तिकडे जा. आता सिस्टर इन लॉला ह्या तर दिवशी रक्षाबंधनला काय बोलायला नको म्हणून गप बसलो. मग काय गाडीवर येऊन बसलेलो बघा निवांत पंख्याखाली. आता रक्षाबंधन हाय, खर्च तर ढीगभर झालाय. आता ह्यो खर्च काढायचा कसा मी सांगतो की, अहो शून्यातनं वर आणायला मी आहे की हो. अहो जॉब तर जॉब, ड्रायव्हिंग तर ड्रायव्हिंग. सकाळी 8ला उठायचं, डबा घेऊन सुटायचं कामावर. कमव की कमव, पाहिजे तेवढा पैसा. रात्रंदिवस गाडी चालवायची, जॉब करायचा, पैसा कमवायचा. अहो पैशाला कमीच नसते हो. आता लयच मोठा फायदा होईल म्हटलं जाऊ तिकडं. मक्का भरलेला हो लोकलची ट्रिप सह्याद्रीला. मस्तपैकी आलो बा, गाडी खाली करायला लावली. आणि इथली सह्याद्रीची ट्रिप एकच होती आपल्याला मक्याची. मग काय लॉंग ट्रिप एक खत भरली बघा, जतला चाललेलो मस्तपैकी गाडी घेऊन. कसं आहे, खताची प्रोसेस एवढी फास्ट झाली का नाही, व्हिडिओ काढायला टाइमच भेटला नाही. जेवायला पण टाइम नव्हता म्हणून गाडी चालवते जेवलो बघा. वातावरण तर फुल पावसात झालतं. मग काय जतला टर्न मारल्यावर पावसानं पूर्ण गारच करून टाकलं बघा. आलो मग जतमध्ये मार्केट यार्डात. इथं जरा अडचण होती गाडी लावायला, पण काही विषय नाही. गोडाऊन मस्त मोठं होतं, आम्हाला पण पटापटा खाली करायला ते. अजून आपल्याला दोन डिलिव्हरी होत्यात ही सोडून. कसं आहे, इथं पाऊस पडल्यामुळे आहे का नाही, जरा हाऊसिंगचं टायर फिरालतं, पण काही विषय नव्हता. गाडी खाली झाली का नाही, निवांत निघते. तर चला मित्रांनो, हे ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच एक लोकल ब्लॉग पुढच्या व्हिडिओला घेऊन येतो. जाता जाता फॉलोच्या बटनावर तेवढं दाबून जावा. ओके.